संवाद आहे आणि त्यात ॲमिकेबल सोल्युशन निघावं असा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे मी त्या चर्चेत कोणतं वेगळं विधान करणं म्हणून मी गप्प आहे, कारण काही मी बोलणं हे योग्य होणार नाही, कारण आम्हाला दोन्ही पक्ष बरोबर पाहिजेत, शिवसेना पण आणि काँग्रेस पण. आणि त्यामुळं त्याच्यावर कोणतंही कॉमेंट करणं आज योग्य नाही. लोक म्हणतात की का गप्प बसलाय, गप्प बसलाय म्हणजे मी माझ्यासमोरच ज्या चर्चा होत आहेत त्याचा मी साक्षीदार आहे आणि त्याच्याबद्दल मी काही वेगळी भूमिका मांडणं योग्य नाही. उलट दोन्ही पक्षांनी योग्य एकत्रित येऊन समाधान काढावं हाच मी प्रयत्न केलेला आहे.
सर, तुम्ही आता म्हटले की जे वेगळे लढतील ते भाजपसाठी लढतील, तुमच्यासोबत.
असं मी नाही म्हटलं. सगळ्यांनी लक्षात घ्यावं की वेगळं जर नाही,
सर, तुमचा एक मित्र पक्ष वंचित बहुजन आघाडी वेगळे उमेदवार यादी जाहीर केली, महाविकास आघाडीतून बाहेर पडण्याच्या चर्चा सुद्धा चालू आहेत, तर ह्याचाही फायदा भाजपलाच होणार का?
माझी अजूनही अपेक्षा आहे की ते आमच्याबरोबर येतील आणि आमच्याबरोबर त्यांनी यावे असे आमचे सगळ्यांचे प्रयत्न आहेत.
नाही, पण ते असं म्हणतायत, प्रकाश आंबेडकर असं म्हणतायत की आता चर्चा सगळी संपलेली आहे.
चर्चा संपलेली आहे पण प्रयत्न संपलेले नाहीत. प्रयत्न तर असतातच ना.
पुन्हा त्यांच्यावरून चर्चा संपली.
चर्चा आमच्या सगळ्यांच्याच संपलेल्या आहेत. महाविकास आघाडीच्या चर्चा सगळ्या संपलेल्या आहेत आणि आता आम्ही त्यांच्याशी बोलतोय, त्यामध्ये मागं पुढं होण्याची आमची सगळ्यांची तयारी आहे आणि म्हणून आम्ही त्यांच्याशी बोलतोय, संवाद करतोय. त्यामुळे आता तीन पक्षांच्या बैठकी या आता पूर्ण झालेल्या आहेत. आता त्या बैठका पुन्हा होणार आहेत अशी नाही, म्हणून मी म्हटलं चर्चा संपलेली आहे. आमचा त्यांच्याशी संवाद चालू आहे आणि आमचा प्रयत्न आहे की ते जर परत याच्यात मार्ग निघत असेल तर तिन्ही पक्ष मागं पुढं होण्यासाठी तयार आहेत.
म्हणजे राष्ट्रवादी आशावादी अजून.
प्रचंड.
अरे मी प्रचंड आशावादी.
सर, तुम्ही
तुम्ही आशा सोडू नका.
सर, तुम्ही गोविंदा यांच्याबद्दल
गोविंदा, मराठी मराठी गोविंदाला घेऊन.
ते झालं ना त्या दिवशी, रोज गोविंदा कसा काढताय?
मुख्यमंत्री म्हणाले परत की तुमच्यापेक्षा चांगली ऍक्टिंग करतात ते, आणि गोविंदा म्हणतात मिर्ची लगी तो मैं क्या करूं.
हा.
मुख्यमंत्री 4 तास काल not reachable होते अशी प्रचंड चर्चा होती. त्यांच्याच नेते जे आहेत त्यांच्या घरासमोर जाऊन.